नमस्कार, आपण पाहता tv9 marathi, मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. मात्र आत्ताची मोठी बातमी आहे, थोड्याच वेळात पुलाचा उर्वरित लोखंडी भाग हा पाडला पाडला जाणार असल्याचं कळतंय. आत्ताची मोठी बातमी, दुर्घटनाग्रस्त पूल तोडण्याचं काम जे आहे ते आता सुरू झालेलं आहे. पालिकेकडून दुर्घटनाग्रस्त पूल तोडण्याचं काम सुरू झालंय. समोरची दृश्य आपण बघतोय, गॅस कटरच्या साहाय्यानं आता पुलाचा सांगाडा जो आहे तो कापला जातोय. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, कारण आता धोकादायक झालेला आहे हा पूल आणि खालनं आपल्याला माहिती आहे वाहतूक असते जी आता सध्या बंद ठेवण्यात आलेली आहे. महत्वाचा असा हा रस्ता आहे, दक्षिण मुंबईतनं बाहेर जाणार आणि आत येणार, आणि असं असताना हा रस्ता बंद ठेवून चालणार नाही आणि म्हणूनच हा पूल जो आहे तो युद्ध पातळीवरती आता तोडण्याचं काम महानगरपालिकेने हाती घेतलंय. पुलाचं तोडकाम सध्या सुरू आहे आणि गॅस कटरच्या साहाय्यानं जो लोखंडी सांगाडा आहे तो कापण्याचं काम सध्या सुरू आहे. आणि थेट जाऊयात ग्राउंड झिरोवरती, कृष्णा माझा सहकारी आपल्या सोबत आहे. कृष्णा, काय नेमकं सांगशील, कारण आपण बघितलं गॅस कटरच्या साहाय्यानं आता सांगाडा जो आहे तो कापला जातोय, खालनं वाहतूक सुरळीत करावी यासाठी हा पूल जो आहे तो कापला जातोय. मात्र सगळ्यात महत्वाचं, त्या अगोदर त्याची तपासणी पूर्ण झाली का, की कशा प्रकारे अहवाल जो आहे ऑडिटमध्ये हा दिला गेला की हा पूल योग्य आहे?
वैभव, आपण पाहतोय की काल संध्याकाळच्या साडेसातच्या सुमारास ही पूल दुर्घटना झालेली होती, ज्यामध्ये सहा जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले. मात्र तेव्हापासून आतापर्यंत हा पूल इथं कोसळल्यानंतर ही वाहतूक जी आहे ती पूर्णपणे बंद आहे. आणि आता आपण पाहतोय की सकाळपासून जे पुलाचं उर्वरित बांधकाम होतं, जे उर्वरित भाग जो होता तो सुद्धा पाडण्यात आलेला होता. मात्र आता जो लोखंडी भाग आहे तो गॅस कटरच्या माध्यमातून कापला जातो.